सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी लूक याचा सहावा अध्याय आणि अडतीसावं वचन आपण वाचूया. द्या म्हणजे तुम्हास दिले जाईल. चांगले माप दाबून हलवून व शीख भरून तुमच्या पदरी घालतील, कारण ज्या मापाने तुम्ही मापून द्याल त्याच मापाने तुम्हाला परत मापून देण्यात येईल. वाचलेलं वचन देवबाप आशीर्वादित करो. देव या ठिकाणी या वचनामधून आम्हाला सांगत आहे की आम्हाला देण्याची भावना प्रगट करत आहे. देव आम्हाला, परमेश्वर आम्हाला देण्याची भावना या वचनातून प्रगट करत आहे की आम्ही लोकांना दिलं पाहिजे. कारण देवाचं वचन सांगतं, द्या म्हणजे तुम्हाला दिलं जाईल. जर आम्ही लोकांना देणार आहे, लोकांच्यावरती दया करणार आहे, तर देव देखील आमच्यावरती दया करणार आहे. आणि आम्ही लोकांना देण्याची भावना जर ठेवणार आहे तर आम्हाला देखील मिळणार आहे. कारण चांगले माप दाबून भरलं जातं, हलवून भरलं जातं व शीख भरून दिलं जातं. तसं आपण केल्यास तसा आशीर्वाद तुमच्या पदरी, तुमच्या घरामध्ये, तुमच्या मुलाबाळांना येईल, मिळेल असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून आपण देत असताना अशा पद्धतीनं देण्याचा प्रयत्न करूया की जेणेकरून परमेश्वर आम्हाला आशीर्वाद देईल आणि तो आशीर्वाद कधीही संपणार नाही. कारण ज्या मापाने तुम्ही देणार त्याच मापाने तुम्हाला परत देण्यात येणार आहे. म्हणून भरपूर आशीर्वाद मिळण्यासाठी आपण देवाचा आपण देवाच्या वचनाचा विचार करूया, देवाच्या वचनाप्रमाणे देण्याचा विचार करूया आणि कायमस्वरूपी हा जर विचार आपण करणार आहे किंवा करत राहणार आहे तर तसाच आशीर्वाद आपल्या पदरी पडणार आहे. देव आजचं वचन आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आज जे आज पर परमेश्वरा तुझ्या लेकरांनी जे वचन ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे, त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे. पुन्हा प्रार्थना करतो देव बाप्पा, त्यांना आज चांगलं आरोग्य दे, त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांच्या कुटुंबाला देखील आशीर्वाद दे, त्यांची प्रगती उन्नती कर व त्यांच्याकडून तुझ्या नावाला तू अधिक धन्यवाद करून घे. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव प्रभू तू त्यांना दे. आणि पुन्हा प्रार्थना विनंती करत आहे की त्यांच्या कुटुंबाचं देखील तारण कर आणि त्यांच्या जीवनामध्ये तू तुझी मोठी साक्ष घडव आणि तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव तू त्यांना दे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना विनंती देवाला करेन आणि माझा स्वर्गीय पिता स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. माझ्या चॅनलचे तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला व पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल आणि देव तुमच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडवेल, चिन्ह चमत्कार घडवेल आणि तुम्ही देवाचं गौरव कराल. आमेन.